कांद्याच्या शेतात गांजाची लागवड, 36 किलो गांजा जप्त, एक जण ताब्यात. अंमली गांजा लागवड करून छुप्या पद्धतीने त्याची शेती केली जात असल्याचे वारंवार समोर आले आहे. त्यानुसार कांद्याच्या पिकात गांजा लागवड करण्यात आल्याचे मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी या गावात समोर आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी शेतात छापा टाकत लागवड केलेला गांजा जप्त केला असून लागवड करणाऱ्या एका जणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील वडनेर येथे शिवारातील भरत मसदे, वय 55, यांनी 6 ते 7 महिन्यापूर्वी शेतातील 4 ते 5 गुंठ्यात गांजाची लागवड केली होती. याबाबतची माहिती मिळाल्यावरून पोलीस व महसूल विभागाच्या एकत्रित पथकाने शेतात छापा टाकत पाहणी केली. यावेळी पोलिसांना 6 महिन्याचे गांजाची पिके लागवड केलेल्या अवस्थेत मिळून आले. पोलिसांनी सर्व गांजाची झाडे उपटून जप्त केली. वडनेर खाकुर्डी पोलिसांनी शेतात छापा टाकत गांजाची शेती उद्ध्वस्त केली. तसेच या ठिकाणी लागवड केलेल्या सुमारे 2,29,000चा 36 किलो ओला गांजा जप्त केला असून या प्रकरणी गजानन कासार यांच्या तक्रारीवरून वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात भरत यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, नायब तहसीलदार रमेश खैरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरीष कुमार देशमुख आदी उपस्थित होते.